मी पोचलो आहे आमच्या तालुका वेल्ह्यामध्ये. ओटी घ्यायच्या आहेत देवीच्या, 5 ओटी, ते घेण्यासाठी थांबलोय. हे आमचं वेल्हा आहे, तालुका डिस्ट्रिक्ट. तोरणा किल्ला कुठे आपला? त्या साईडला की
ढगांच्या खाली.
ओके, तिकडे आमचा तोरणा किल्ला आहे. जाताना तुम्हाला आम्ही दर्शन देऊ. आणि हा माझा भाव आहे,
ब्रो, ब्रो,
आदूचा काका. आता आम्ही ओटी घेऊ, मग गावामध्ये जाऊ. मग गावाला जाऊन मोठी आई माझी येईल, मग त्यांच्यासोबत आम्ही जाऊ, देवीच्या ओटी भरू. 5 ओटी भरायच्या आहेत. आणि आपली इथे सुंदरी उभी आहे. हे गाव आहे वेल्हा, बाजार आहे हा लय मोठा. तर बघत राहा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. ओटी घेते आता काकी आणि सूरज. हे आहे आमच्या गावातलं धरण,
गुंजवणे धरण.
गुंजवणे ना, गुंजवणे धरण.
आंतरवली लावायचं तिकडून जाऊन लावायचं नाव म्हणतात ना.
अरे विषय काय आहे पण चापेट धरण,
पण नाव कुणाचं आहे? आंतरवली.
अरे विषय काय आहे पण चापेट धरण नाव आहे आणि गुंजवणे धरण नाव आहे, दोन नाव आहे.
डिस्कशन चालू आहे नक्की धरणाचं नाव काय.
हा
बोललो डिस्कशन चालू आहे धरणाचं नक्की नाव काय.
चापेट धरण.
हा. दुनिया गई भाड़ में, हम चले पहाड़ में. थोडाफार रस्ता खराब आहे पण एवढा नाहीये.
बरं आहे.
हा बरं आहे.
हॅलो,
हा तोरणा किल्ला ना आपला? एक मिनिट. हे आहे आमचं तोरण शिवरायांचं, महाराजांनी जिंकलेला सर्वात पहिला किल्ला तोरणा किल्ला.
ढग आलेले.
क्या नाम है पेंशन का? आपको शिवा का चाहिए था ना? शिवा.
आम्ही शिवरायांचे मावळे आहेत, कट्टर शिवरायांचे मावळे. बाकी कोणी काही बोलो पण आम्ही कट्टर शिव मावळे आहेत.
ठीक है.
हे रिसॉर्ट आहे वाटतं.
रिसॉर्ट आहे.
बरोबर.
लाला रिसॉर्ट.
भारी रिसॉर्ट बनवले आहेत गावामध्ये. म्हणजे आता जमिनीला प्राइस हळू काही वर्षांनी जमिनीला प्राइस पण चांगली वाढेल नो.
पाबेमधलं आहे त्याचं रिसॉर्ट आहे.
Hello hello.
पाणी.
वाव, छान आहे ना आदू? तर आहे आमचं गाव आणि गावाचं नाव आहे आंत्रोली.
आदू आदू काकी बघ.
काकी चालली आहे त्यांच्या घरी, आम्ही जातो मोठ्या इकडे. मोठे आई मोठे बाबा आहेत वाड्यावर, तर तिकडे जातो आता.
तिला सांग आम्ही गावी आलोय बोल.
तिकडनं आईला घेतो, मोठ्या आईला, आणि आम्ही मग देवाच्या वटी ठेवायला जातो.
तिला सांग गावी आलोय, पाणी आहे, पाणी पण आहे सांग तिला.
तर तुम्ही ब्लॉग बघत राहा.
तुला व्ह्यू दाखवतो बघ.
सुंदर असं हिरवळ आहे.
डॅम बघ, ढगाळ वातावरण आहे.
भात दादा शेती दाखव शेती.
हे बघा आमची भाताची शेती, आमची भाताची शेती आहे.
थांब दाखवतो तुला सगळं.
हे बघा आमच्या घराच्या बाजूलाच गावामध्ये डॅम आहे, डॅम, पाण्याची कमीच नाही.
डॅम आहे. हो,
ही आमची भाताची शेती.
शेती भाताची आहे.
याचा सिम कार्ड खराब आहे, बरोबर आहे ना? मोठा धरण गावातला, आणि इथे माझे मोठे काका काकी राहतात, त्यांना बाबा बोलतो आम्ही, आई आणि बाबा. इथे वाडा आहे, इथे त्यांनी बकरी आणि शेळ्या पाळल्यात आणि बरोबर धरणाच्याच बाजूला आहे. काय सुंदर असा नजारा आहे ना. काय करताय?
काय नाही, तलवारी घासतोय.
तलवारी घासताय? कसल्या तलवारी? या तलवारी. काय कशा आहेत? आहेत का बकरा की काय नाहीये यावेळी? पण बकऱ्या पाळल्यात.
बकरी नाही, बकरी टाकली.
किती मस्त वाटतंय, थंडगार.
परत निघली.
पुढं पहिली शिकली, परत पुढे घेतली होती तेव्हा.
जनावर लय झाले त्यामुळं कुटाण्याची काम आहेत.
नाही रे कपडे वर उड्या मारेल कपडे.
चल आपण जाऊ. ए आम्ही जाऊ नदीत पोहाय. जातो आम्ही नदीत पोहाय.
मस्त ना? पाऊस इथे भरपूर आहे पुण्यामध्ये सध्या, त्यामुळे भात आहे बघा इथे छोटस भाताची शेती अशी केली आहे मोठ्या बाबांनी. आणि धरण किती जवळ आहे, धरणाला पाणीच पाणी आहे.
आणि असे आम्ही सुंदर असे आम्ही डोंगर रांगांमध्ये आमचं गाव आहे. आम्हाला घाटावरचे बोलतात ना, त्याच्या मागे कारण एकच आहे, कारण आम्ही घाटावर राहतो. पण खरं बघायला गेलं तर आम्ही घाटी नाही, पण आम्ही शिवरायांचे मावळे आहेत. मावळ भाग बनतो त्याला. शिव भक्त आणि शिव मावळे आहेत आम्ही. जय भवानी, जय शिवराय. तरी आमचं गावचं मंदिर आहे, जखली आई प्रसन्न.
चिचोबाचं ते देऊळ, जखनीचं हे देऊळ. तुम्ही अजूनपर्यंत तुम्हाला माहित नाही.
हे आमचे देव आहेत.
तिथं पोराला विचार म्हणतो बाहेर.
आदू जय जय बाप्पा कर, पाया पड. हा, आईच्या पाया पड. तुम्ही विसरलात तर हे आहे आमचं चिचोका देवाचं मंदिर, चिचोबा देवाचं मंदिर.
आपलं मान्य करून घे. पोराबाळांचे पती ठेव म्हणा.
तर हे आहे आमचं घर. लहानपण इकडेच गेलं आमचं. हे लॉक केले
लॉक कर की.
थांब, खाली आल्यावर बघतो. लहानपण आमचं इथेच गेलंय. हे उमराचं झाड कुठे गेलंय? हे तो हे ना उमराचं झाड तोडलं ना.
हे बघ की, हे बघ की.
इथे लहानपणी झाडावर बसून आम्ही उंबर खायचो. आदू हळू. आणि आमच्या घरासमोरून दिसतो तोरणा किल्ला,
चल आपण पत्ती करू.
शिवरायांचं तोरण.
दादाला पण घे. जाग्या दादाला पण घे.
केवढं मोठं घर आहे बघा आमच्या मोठ्या बाबांचं. अरे बापरे, डेकोरेशन केलं वाटतं.
आता का ब्लॉग झाला.
ह्याच्यामध्ये चिंबोऱ्या पकडल्या जातात. टेक्निक आहे ही, है ना, आपल्या गावची टेक्निक नाही, ही आमची पुणेकरांची टेक्निक आहे. माझा मोठा भाऊ आहे, काकांचा मोठा मुलगा, तो हे बनवतो टोपल्या चिंबोऱ्या पकडण्यासाठी. हे आमचे कुलदैवत आहेत, आमच्या भावकीच्या घरामध्ये ठेवले आहेत, आम्ही त्यांना बसवलं आहे.
हे डोकं ठेवून पाया पड पहिला. ए दादा.
डाम पडतो तू पहिलं घे पड.
हे बघ, हे बघ, इकडं बघ, हे बघ, असं आईच्या पाया पडायचं.
चाललोय दर्यात. आमच्या दर्यामध्ये आमचे देव आहेत, तिथे पाया पडायला चाललो आहे. आई आहे सोबत, माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे.
ह्याने कसं चालायचं?
आणि पाऊस भरपूर झालेला आहे इथे 2-3 दिवस. असं शेतातून जंगलातून जायचं आहे, अर्धा तासाचा रस्ता आहे.
गव्हात पाणी येतोय काय?
शेवाळ आहे सगळीकडे,
गहू नाही काय आणि
सरकायला होतंय. सावकाश सावकाश.
अरे हे चप्पल आणायची ना दुसरी, ती पावसाळी ती घे आणि
कशाला अशी आणली?
मला ध्यानच नाही ना घरी.
ना का हो? हा बरं आहे, बरं आहे. इंदाई? हा नाही नाही, बकरं नाही, बकर आज लग्न तर होते, मग लग्न झालं बकरं. हा.
अगं जरा जरा वावरी येऊन द्या, वावरी येऊन द्या वशी. संध्याकाळी त्याला लगेच पेट बसल.
आमची भाताची शेती, पिवळं सोनं, हे आहे पिवळं सोनं, तोरणा फोर्ट. बोललो होतो ना, तोरणा पायथ्याला राहतो आम्ही. काय फोटो येईन ना सुरू. <laughs> आजूची मजा आहे निसर्गाच्या सानिध्यात, सुंदर असा नजारा.
अरे तू पाण्यात जा, मला पाय
अरे बाबा, तो पाण्याला लय फेवरेट आहे.
असं दरी खोऱ्यातून, दरी खोऱ्यातून वाहत जायचं, आईला की पोहत जायचं. ए भगवान,
बिगर पाय बी जावता आलोय बघ.
दगडी शेवाळ्या त्यानं पडा. काय पडलं बघ.
खोबरं.
काय ना गोबर पडलं
ते ठेव इथं, इथं ठेव.
तुला त्या दगडीवर पाय देऊ नको, दगडी
ठेव इथं.
हा.
शेवाळ्या.
सर्व.
दऱ्यालाच लावायचं का आपण? होय वरात.
वाजव वाजव आदू वाजव दांत.
थांब. आगे जाके शूट करता हूँ. नाही पण एवढा डेंजर रस्ता की एक पाऊल पण टाकायला जागा नाही.
नाही तुला म्हणत होते. जमीन हे ते काय
राहिला नाही. पावसाचा टाइम आहे परत. आदूला मजा करायची आहे पाण्यात. सुंदर असा ओढा, इथूनच शेताला पाणी जातं.
ते खाली आपण तिकडं पडेल ना आलो ना पुलावनं त्या तिकडे वाढा जातो.
हा हा सर्व ओढा डोंगरातून वाहत जातो.
तिथे पण मीच बाळा दुसरी पावसाळी राहून काय.
Pant pant
अरे करा भेटू नको मी धू.
त्याला नाही, त्याला मज्जा येणार.
अरे पडे नाही पोर पाण्यात.
ए पडशील सावकाश. चल नंतर येताना बघूया, येताना आदू. हा येताना मग चड्डी काढूया, मग डायपरवर भीज.
नको कुठे हे करू नका.
तर आम्ही आलो शेतातल्या दर्याच्या देवाकडे. दर्या बोलतो आम्ही इथे. ओढा आहे, इथे पाणी वाहत आहे, आवाज येत असेल निसर्गाचा आवाज एकदम. सावकाश हा सूरज.
हळू एकदम.
आणि एक काम कर, थांब, त्याला पहिलं त्याला उतरून दे. चप्पल काढून येऊ का की घालून येऊ?
तिकडं काढून ये.
सूरज त्याला पहिलं उतरून दे, मग तू जा. मी पकडू देऊ? मग तुम्ही कुठून येणार? ओके ठीक आहे, चल तू चल, तू मला बरोबर घेऊन जाशील. चल.
चला.
<laughs> सटकलो ना की झालं, सालपटलो समजून जायचं बस. मम्मी म्हणून घरामध्ये झोपायला लागणार सगळीकडे हे बांधून. बाबूला काय एक्सपिरियन्स आहे गावात? हा भावड्या पण काय गावचाच माणूस आहे, गावकरी आमचे, त्याच्यामुळे तो बिंदास उतरू शकतो. इथे हात दे, इथे हात दे. आई शपथ खरंच इथे हात दे. अरे बापरे. हा बस मस्त असं आमच्या मलाडमध्ये पण असं झील आहे.
काढ म्हणतो.
हे बघा, हे आमचं दर्या, इथे आमचे देवस्थान आहेत. खालून जाऊया पाण्यात. आदू हळू.
तिकडे काटा असतील इकडे.
ए काटे सूरज, काटे तिकडे नको, इकडनंच या. हे मंदिराचं दुरुस्तीचं काम करायचं आहे, मंदिर बनवायचं आहे.
आहे का बघ.
एक ग्रुप बनवलाय ना व्हॉट्सअपला मंदिर बनवायचं.
हा.
हा आपलं हेच मंदिर ना? ठीक आहे, करूया आता.
थांब थांब दादा, याला धर, याला धर म्हणा. जाडू बघू.
हा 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 हा
पाणी लय खोली आता.
पहिला देवबाप्पाच्या पाया पड.
हे जाडू आहे का रे तिकडे वर?
मला मंदिर बनवायचं आहे, त्याचं काम करायचं आहे. साफसफाई करून घेणार आधी, मग नंतरला ओटी भरायच्या आईच्या. आदू मज्जा येते? आदू मम्मीची नाही आठवण येत? मम्मी कुठे आहे तुझी? मम्मी कुठे आहे तुझी? हळूहळू भिजू नको. इथे आम्ही दरवर्षी देवाच्या पाया पडायला बकऱ्यासाठी यायला लागतं, जागरण गोंधळ करायला लागतं, बकरा कापायला लागतो. तेव्हा आम्ही इथेच जेवण बनवतो आणि इथेच बसून आम्ही खातो. फॅमिली पूर्ण मोठी बैठक आमची होती इथेच बसायला जेवणाची. आदू जास्त नको वाकू. बोल.
पप्पा, तू काय करतो? पप्पा, मला पाणी
पडशील पडशील.
पाण्यात नंतरला जाऊया, थांब पहिला देवबाप्पा करूया, देवबाप्पाच्या पूजा करूया, मग नंतर पाण्यात जा.
पडशीन खाली, खाली पडशीन.
पाणी दादाच्या.
पोंगी जावशील.
ए फोनवर पाणी नाही उडवायचं आजू.
ये मार खाशीला.
नाही.
अरे ते खोबरं आणलेलं ना जाळलेलं ते कुठं?
असंच पाणी.
कोण जाऊन
ते काय आता ते आता दिलं ना मी कुंकू आणि ते हा.
पाया पड अरे, पाया पड, पाया पड बाप्पाच्या, पडशील नीट.
या बोलो देवा, देवा मला बुद्धी दे,
पाय कर वर जातोय रे.
राहू ठेव ना.
इथे राहू दे ना, खाली पकडायला लागेल.
आरोग्य दे, सर्वांचं
अरे इथं वर भेटतो, राहू दे, नंतर लगेच घे थोडं.
रक्षण कर, तुझी काळजी घे देवा. जय बजरंग.
ते काय असेल?
आजोबांचं
अरे पांडबाबा म्हणजे आजोबांचे बाबाचं काहीतरी असं भाऊ बिव असते.
म्हणजे म्हणजे आपले पंजोबा,
हा.
पंजोबा आहेत काय, त्यांच्या नावाने आमच्या इथे देव आहे.
हे तिथे ना काय द्यायचं?
ए देव बाप्पा,
देव बाप्पा येते.
देव बाप्पा आहे.
देव बाप्पा आहे. हा,
हे देव बाप्पा आपले. हं?
पाय नाही द्यायचा.
कोणाचा फोटो काढतोय?
आणि हे बाबांचं ना,
हा.
या झाडावर आमचे लय आठवणी आहेत.
आजोबांचा
लहानपणी आम्ही आजोब पप्पा, तुझ्या पप्पा या झाडावर बसून आंबे खायचो आम्ही इथे.
भाऊ भाऊ सख्खे का चुलत?
लहानपणीची आठवण आहे, काकाची, काकीची, सर्वांची, आतूची आठवण आहे.
आई ओटी.
लहानपणी आम्ही इथेच झाडावर बसून खायचो, मस्ती करायचो. माहित आहे? आता तुम्हाला आंबे खायचे आहेत.
हा.
हा खायचे?
हा. खायचं.
दादा हसतोय बघ.
पण,
शेंबडे
आपल्या म्हाताऱ्याच्या बापाचा भाऊ ना,
भिजलास ना? आता सर्दी होऊन दे, मग तुला फटके देतो.
अरे म्हाताऱ्याचं नाव खंडू. हा.
शंकरच्या फादरचा बाप, आपलं बापाचा भाऊ आणि हे पांडबाबा हे भाऊ भाऊ ना.
तसं नको करू आता.
हा ठीक. नाही नाही, नामदेव.
हे जे देवाचं आहे
अरे हे पितोर बसतो ना ते.
पितूर बसतो. ओके, म्हणजे पितूर आहेत आपले.
हा हा, कुठे तेल?
रानात भेटला आम्हाला खेकडा.
नाही चावत, नाही चावत हो.
देखो छोटूसा खेकडा.
टाक पाण्यात त्याला, आता झाडात.
पाहिजे तुला?
नामदेव.
पकडा त्याला आदूला. तो बसलाय त्याच्यात, दिसला? तो तिथे बसलाय.
थांब बाबू, थांब, नको.
अरे त्याला पकडायचं आहे, पकडून दे त्याला.
जाताय कुठे व्यवस्थित.
मजा आहे जाताना एका काकाच्या खांद्यावर, आता येताना एका काकाच्या खांद्यावर आहे ना आजू? तुझी मजा आहे ना आदू? हा हे
त्या काकाने ड्रेसची सेफ्टी केली, मी झालो बका लाल.
नाही, एवढं नाही लागलं. इथे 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 तेवढंच लागलं.
अरे नाही, लाल नाही पण ते
ते पाय धरले म्हणून आधी.
त्याचे पाय धरलेत त्यांनी, तो पण लय आहे.
इकडं बा, इकडं इकडं
इकडनं कसे तुम्हाला जंगलाचे रस्ते माहिती? सवय ना? चला टाटा टाटा करायच्या.
कुठे एक ओटी द्यायची आपल्याला.
रोड बघ की कसले आहेत ते, रोड बघ दिसतोय तुला?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला किल्ला तोरणा.
जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय. महाराजांनी बांधलेले पहिले तोरण.
त्यामुळं
सुंदर असा उतरणारा घाट आहे. सर्व डोंगर रांगा लपल्या आहेत.
आणि रोड पण बघा, फक्त सिंगल वे आहे, तिकडनं पासिंग होते ते पण सिंगल वे मधून गाड्या पास होत आहेत. सगळ्या MH 14 MH 15च्या गाड्या आहेत. बघा सगळे डोंगर रपलेत ढगामध्ये.
एक MH 14, एक MH 15.
हा, MH 14 MH 15. सगळे डोळे एकदम तीक्ष्ण आहेत. रस्ता थोडा खराब आहे. काय माहिती आमच्या अंतरोली गावातले नगरसेवक सरपंच काय करतायत, आमदार खासदार त्यांचे खिशे भरतायत. त्यांना वाटलं पाहिजे मुंबईवरून पाहुणे येतात, काय तारीफ करणार आहे त्यांची. सिंगल घाट, एक गाडी पास नाही होऊ शकत असं आहे. भावांनो, खूप स्ट्रगल करत करत वाजले आहेत 7 आणि आलो आहे आता मामाच्या गावामध्ये. तर आता मामाच्या गावामध्ये आपण एंट्री घेतो आहे. तर आमची कमानी कुठे गेली? कमानी एंट्री पॉइंट कुठे गेली रे कमानी?
एवढं पुढे नाहीये.
ती बाई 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 ते
त्याला झाडाचे येते.
कमानीला गाडी उभी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही आहे. तर आपण आलोय कमानीला. ही आपली गावाची एंट्री पॉइंट आहे. तर सर्वात प्रथम आलो आहे मामाच्या गावाला. कुठे आलो आपण?
गावाला, मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. ये. तर हे आहे माझ्या मामाचं गाव. तर तिकडे आता मामाच्या मुलाचा बर्थडे आहे, शौर्य सेलिब्रेशन आहे. तर आमच्यामुळे थांबले. हे आमचं गावातलं मंदिर आहे संतोषी मातेचं. लहानपण आम्ही इकडे काढलेलं आहे.
दुर्गा माता.
आणि हे समोर जी गाडी दिसते आहे, हे एवढं मोठं घर माझ्या छोट्या मामांचं आहे.
हे घर मामाचं, छोट्या मामाचं, छोट्या मामा.
एवढं मोठं घर. This is a Ambani, Ambani यांचं घर आहे हे. हे आमचे मामा आहेत, आता येतील. एवढं मोठं घर तिथून ते इथपर्यंत आहे. शिक्षक आहेत ते. आणि ह्या साईडला आहे आमच्या छोट्या मामांचं घर. ते गाडी टाकूया का पहिलं ते बघतो.
तिकडे आहे का?
जागा चिक्कल विकल नाही.
नाहीये.
आमच्या मामाच्या गावाला ही मामी उभी आहे. हे मामाचं गाव आहे आमच्या. हे आमचे पप्प्या शेट आहे. ही त्यांची चिल्लर गँग आहे सागरची. बड्डे कोणाचा आहे? तुझा बड्डे आहे, याचा बड्डे आहे. चला बड्डे बॉय. काय रे छोट्या. हे आमची मामाची मुलगी आहे आणि त्यांचे मिस्टर आहेत. हे आमचे मामा. मामा आहे करा.
उद्यापासून तुम्ही उद्या यूट्यूबच्या ब्लॉगवर येणार आहेत तुम्ही एकदम. मग तुमचा असा टकलात बुडता ना तो चमकणार आहे. <laughs> ही आमची मामी आहे आणि बघा ही माझ्या भावाची वाईफ आहे. तर बघा हे आमचं असं छोटंसं घर आहे. थोडी आमची मामी कंजूस आहे पण चांगली आहे. मामा आणि सर्वात मोठा कंजूस तर आमचा तो बसलेला मामा आहे, पण मनाने चांगले आहेत.